उपक्रमाचा जो ॲप आहे आपला, त्या ॲपचा आम्ही वापर कशासाठी करतो, तर परिपाठाला सुद्धा आम्ही करतो. तुम्ही करत असाल कदाचित. त्या दिशावरती दर दिवसाच्या नोटिफिकेशन येतात. अगदी झालेला थोडा थोडा छोटा छोटा बदल असेल तोही त्याच्यावरती येतो. त्याच्यामध्ये कोडे येतात, प्रश्नमंजुषा आहे त्याच्यामध्ये, की जी नोटिफिकेशन आल्यानंतर आपण त्याचा वापर योग्य पद्धतीने मुलांसाठी करू शकतो.
दिनविशेष पण आहे.
आजचा दिनविशेष काय आहे, तो आता नवीन कुठे शोधायची गरज पडत नाही, परिपाठासाठी सुद्धा त्याचा उपयोग होतो. मागच्या महिन्यामध्ये जून महिन्यामध्ये त्याचा मासिक अंक निघाला होता, व्हि स्कूल ॲपचा एक अंक निघाला होता, त्याच्यामध्ये मी एक लेख पाठवला होता. तर नोटिफिकेशन येतात, लेख पाठवला, लेख त्याच्यावर सिलेक्ट झाला. तो ऑनलाईन जरी असला तरी सुद्धा व्हि स्कूल ॲपवरती एक आपला लेख येणं ही काही सोपी गोष्ट नव्हती. संपूर्ण महाराष्ट्रभरामधून तो अंक तयार होतो आणि त्याच्यात आपली निवड झाली. सो दिशा ॲप जो आहे तो अतिशय उत्कृष्ट पद्धतीचा बनवलेला तो एक ॲप आहे. आपल्या घुगे साहेबांचं एक ते स्वप्न होतं. तुम्ही आम्ही जर पाहिलं असेल की आपल्या एक लक्षात आलं की आपण त्या मुलाला वाचन येण्यासाठी किंवा लेखन येण्यासाठी आणि गणिती क्रिया येण्यासाठी कसोशीने आपण प्रयत्न करत होतो, कारण दिशा ॲपवरती आपल्याला त्या मुलाची नोंद करावी लागत होती महिन्याच्या शेवटपर्यंत, म्हणून आपण जाणीवपूर्वक त्याच्यावरती काम केलं. मग साहेबांनी शेवटच्या महिन्यामध्ये काही कल्याण तालुक्याच्या 2-4 शाळा अगोदर यायला निवडल्या त्यांनी, तिथं त्यांना चांगला प्रतिसाद मिळाला आणि मग त्यांनी संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये तो विषय आणला. तो आणताना सुद्धा भोसले सर त्यांनी आपल्याला असं सांगितलं होतं की जिथं नेटची अडचण आहे किंवा वायफायची जिथं अडचण आहे तिथं त्यांना त्यांनी सवलत दिलेली होती. AI आणण्यामागचा त्यांचा उद्देश हाच होता की विद्यार्थ्याचं उच्चारण शुद्ध स्पष्ट आहे की नाही, त्याच मुलाचं होतं की नाही, हा त्याच्या मागचा उद्देश होता. काही प्रमाणामध्ये तो यशस्वी झाला, काही प्रमाणामध्ये आपण त्याला AIचा पाहिजे तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये फलित मिळाला नाही. पण दिशा ॲपचं जर आपण पाहिलं स्वतः, तुमच्या मोबाईलमध्ये जर असेल, आहे तुमच्या मोबाईलमध्ये तो ॲप डाउनलोड केलेला, तर तिथं आपल्या शाळेचा रेकॉर्ड पण दिसतो. म्हणजे आता माझ्या Rahanal शाळेमध्ये सगळ्यात जास्त तो ॲप वापरणारी माझ्या दुसरीचे मुलं आहेत, म्हणजे चित्रा मॅडमकडे तो वर्ग होता. 87 मुलं माझ्याकडचे, आता सगळ्या शाळेतले 87 मुलं जास्त तो ॲप वापरतात, पण सर्वात जास्त वर्ग कुठला तर दुसरीचा वर्ग आहे. माझ्या शाळेचा आम्ही जेव्हा रँक काढतो जेव्हा बाहेर, त्या 1 नंबरला आमच्या चित्रा मॅडम आहे तो ॲप वापरणाऱ्या, 2 नंबरला आमचे सिद्धिप्रसाद पांडे नावाचे विद्यार्थी आहे, 3 नंबरला एक पुन्हा सोनल आदमाने नावाची मुलगी आहे आणि 4 नंबरला माझा नंबर आहे. म्हणजे आम्ही तो ॲप योग्य पद्धतीने तो वापरतो की येणे प्रकारे त्या मुलांना त्याचा फायदा व्हायला पाहिजे. आता आम्ही जवळपास सर्व मुलांच्या मोबाईलमध्ये तो ॲप पालकांच्या आम्ही डाउनलोड केले. काही मुलं त्याच्यावर अभ्यास करतात, काही करत नाही, तो भाग वेगळा आला, परंतु त्या दिशा ॲपच्या मुलांसाठी मात्र निश्चितच फायदा होतो हे लक्षात घ्या. त्या साहेबांचं जे काही स्वप्न आहे, आपल्या प्रमुखांचं जे काही स्वप्न आहे, त्या स्वप्न आपल्या माध्यमातून आपण मुलांमध्ये उतरणार आहोत. आणि म्हणून दिशा उपक्रमाकडे जाणीवपूर्वक आपण बघूया. मागच्या वर्षी साहेबांनी अजून एक उपक्रम आणला होता, कृतीचा शनिवार. जेव्हा आता आम्ही नुकता ठाण्याला गेलो होतो मागच्या सोमवारी, त्या दिवशी सुद्धा आमचा विषय झाला त्या ठिकाणी.